आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत श्री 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 बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
जगामध्ये सर्वश्रेष्ठ असा सनातन धर्म, भागवत धर्म आपण मानतो आणि तो धर्म प्रसार करण्यासाठी, वाढवण्यासाठी आपल्या धर्मावरती बाकीच्या धर्मांचं जे संक्रमण होतंय, धर्मांतरण केलं जाते, तर त्याची जागृती करण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी आलेलो आहोत. हे जागृती करत असताना आपण जे डायरेक्ट धर्मांतरण होतंय ते कुठेतरी रोखलं पाहिजे. ते रोखण्यासाठी आज खऱ्या अर्थानं स्वामीजींची जी प्रवचनं होतात, विठ्ठल मंदिरामध्ये होतात, गीता पारायण होतं, यामध्ये आपण जर सर्व आपल्या आत्ताच्या ज्या येणाऱ्या पिढ्या असतील, लहान मुलं असतील, तरुण असतील, वयस्कर असतील, या सगळ्यांनी त्याच्यामध्ये जर सहभाग घेतला, आपल्या स्वतःच्या धर्माचं जर आपल्याला महत्त्व समजलं, तर आपण निश्चितच धर्मांतर ॲटोमॅटिक कमी होईल. म्हणजे धर्मांतर आत्ता केलं जातंय ते रोखलं जाईल आणि त्याला जर खऱ्या अर्थानं गरज असेल तर आजलं आध्यात्मिक वातावरण आपलं चांगलं करण्याची गरज आहे. स्वामी विवेकानंदांना खऱ्या अर्थानं एक प्रश्न विचारला होता, तर आपल्या हिंदू धर्मावरती आक्रमणं आपण कशी सोडवली पाहिजेत, कशी जी आली त्याला आपण कसं सामोरं गेलं पाहिजे. तर त्यावेळेला स्वामी विवेकानंदांनी 125 वर्षापूर्वी आपल्याला उत्तर दिलं होतं आणि आजलाही तेच आपण आचरणात आणलं पाहिजे. त्यावेळेला स्वामी विवेकानंद म्हटले होते तर बाकीचे जे संप्रदाय आहेत, जे धर्म आहेत, त्यांच्या धर्माला जेवढे कट्टर आहेत तेवढेच तुम्ही हिंदू धर्माप्रती कट्टर राहा, तुमच्या धर्माचं आचरण करा, पालन करा, तर तुमचा धर्म मोठा होईल. अगदी साध्या भाषेमध्ये स्वामी विवेकानंदांनी आपल्याला सांगितलं होतं. मी तेच इथून पुढे आपल्याला आचरणात आणायचं आहे. आपण कुठल्याही धर्माच्या पंथाच्या विरोधात नाही, तर आपला धर्म, आपली संस्कृती, आपला सनातन धर्म, भागवत धर्म याचं महत्त्व जगामध्ये किती आहे, याची जगाला गरज किती आहे, हे पटवून देण्यासाठी आपण आज या ठिकाणी एकत्र झालेलो आहे. आपण पाहतो 31 डिसेंबरच्या काळामध्ये धर्मांतराचा जो वेग असतो तो अत्यंत वाढलेला असतो आणि धर्मांतर करत असताना आपले दीनदयाळ गरीब असतात लोक, त्यांना धर्माबद्दल माहीत नसते. अशा लोकांना काहीतरी लालूच दाखवून, आकर्षण दाखवून त्यांचं धर्मांतरण केलं जातं. तर ती जागृती करणं आपल्या प्रत्येक हिंदू धर्मीयाचं कर्तव्य आहे. आपण ते सर्वजण पार पाडू असं या ठिकाणी मी विनंती करतो आणि थांबतो.
हे जे आपण या ठिकाणी हरे कृष्ण कीर्तन करत आहोत, तर आपण बघतो आहोत की आपण या इस्कॉन संस्थेतर्फे ठिकाणी आलो आहोत. तर या ठिकाणी <clears throat> हे जे आपण आपल्या हातामध्ये काही बोर्ड पाहत आहोत, तर या ठिकाणी आपला जो सनातन धर्म आहे, भागवत धर्म आहे, त्या सनातन धर्माचा प्रचार, भागवत धर्माचा प्रचार हा पूर्ण जगभरामध्ये झाला पाहिजे. आणि काही काळास्तव आपण बघतो की आपल्या या सनातन धर्मामध्ये काही अन्य पंथीयांनी त्यामध्ये काही आक्रमण केल्यामुळं त्यामध्ये थोडंसं विपर्यास आलेला आहे. म्हणून आपण या ठिकाणी पुन्हा सर्व जगामध्ये किंवा आपण भारतभरामध्ये या सनातन धर्माचा जो प्रचार आहे तो आपल्याला करायचा आहे आणि प्रत्येक घराघराघरामध्ये, गावागावामध्ये ही धार्मिक संस्कृती आपण टिकवून ठेवायची आहे. म्हणून आज जर आपण बघितलं, इस्कॉन संस्था ही पूर्ण जगभरामध्ये या ठिकाणी भागवत धर्माचा प्रचार करते आणि म्हणून आपण आज आपल्या या मंचर सेंटरमध्ये, मंचर सेंटरच्या वतीनं आज आपण संपूर्ण मंचर गावामध्ये हे नगर संकीर्तन करत आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये हा जो आपला सनातन धर्म आहे किंवा भागवत धर्म आहे त्याचा प्रचार पूर्ण घराघरामध्ये होईल आणि जेणेकरून धर्मसंकट टिकून राहील, म्हणून आपण हे हरिनाम करत आहोत. तर माझ्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही या सर्वांनी या याच्यामध्ये सहभागी व्हा. त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी प्रत्येक बुधवारी विठ्ठल मंदिर सत्संग कार्यक्रम असतो, त्यामध्ये सहभाग घेऊ शकता आणि त्यामध्ये आपले जे ग्रंथ आहेत भगवद्गीता, भागवतम, रामायण या ग्रंथावर आधारित प्रवचन असतात, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर आपण हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, जेणेकरून हे हरिनाम संकीर्तन प्रत्येक घराघरामध्ये पोहोचेल आणि त्यांना समजेल की हा जो आपला भागवत धर्म आहे, सनातन धर्म आहे, ते आपण कशा प्रकारे टिकून ठेवला पाहिजे, हे आपण कार्य करत आहोत. हरे कृष्णा.
जय श्रीराम.
आज धर्मांतर विरोधी निदर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संघ परिवार, भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, धर्मजागरण विभाग, त्याचबरोबर इस्कॉन आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आज आपण पाहत आहोत की सर्वात सनातन हा हिंदू धर्म असताना देखील धर्म आपल्याला वाढवायची गरज नाही, पण आज आपल्याला आपला धर्म टिकवण्यासाठी जर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागत असेल तर इतकी खेदाची आणि दुःखाची गोष्ट आपल्यासाठी दुसरी कोणती नाही. आज आपण पाहत आहोत की नाताळचा सण आला आहे आणि त्या निमित्तानं प्रत्येक शाळेमध्ये संताचा गणवेश घालून मुलांना आज आईबापांची चढाओढ लागली आहे की संताचा ड्रेस घालून मुलांना घेऊन त्या ठिकाणी ख्रिस्ती धर्माचा प्रसार करण्यासाठी मुलांना प्रोत्साहित केलं जात आहे. माझं सर्वांना आव्हान आहे की जेव्हा कधी आपला धार्मिक उत्सव असतो त्यावेळेस आपण आपल्या मुलांना कुठलाही गणवेश घालून त्या ठिकाणी आनंदाने घेऊन जात नाही, परंतु शिक्षणाच्या पाश्चिमात्य शिक्षणाच्या नावाखाली आज आपण आपल्या मुलांना असे अनेक वेगवेगळे ड्रेस घालून त्या धर्माचा प्रचार आणि प्रसारासाठी प्रोत्साहित करत आहोत. यामुळे आपली पुढची पिढी देखील आपल्या धर्मापासून दूर जात आहे. तरी मी सर्व हिंदू बांधवांना आवाहन करत आहे की या नाताळच्या निमित्ताने कुणीही आपल्या मुलांना संताचा ड्रेस न घालता आपला वासुदेवाचा ड्रेस घाला आणि आपल्या धर्माचं आणि आपल्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी सर्व हिंदू बांधवांनी प्रयत्न केले पाहिजे. त्याचबरोबर मी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आवाहन करतो की आपल्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा पूर्ण भारत असेल किंवा आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये असेल, आत्ता नाताळच्या निमित्ताने अनेक गावोगावी अनेक ख्रिश्चन मशनरीची लोकं फिरत आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला विचारत आहे की या ठिकाणी चर्च आहे का किंवा या ठिकाणी चर्चा प्रेयर चालतात का, तर सर्व हिंदू बांधवांनी जागृत राहिलं पाहिजे. असे लोक येऊन आपल्या गरीब गोरगरीब बांधवांना आमिष देऊन खोटं धर्माचं प्रेम सांगून आपल्या बांधवांना धर्मांतरित करत आहे. तरी मी या ठिकाणी सर्वांना सांगतो, असं कुठल्याही प्रकारचं जर धर्मांतरण करताना आढळलं तर त्याला विश्व हिंदू परिषद कुठल्याही प्रकारे सोडणार नाही, त्याचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही सुट्टी देणार नाही. जर तुम्ही आमच्या बांधवांना आमिष देऊन किंवा भूलथापांना बळी पडून जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने धर्मांतर करणार असाल तर विश्व हिंदू परिषदेच्या वतीने तुम्हाला 100% चोप देण्यात येईल, असं मी या ठिकाणी बजरंग दल विश्व हिंदू परिषद सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम.
या संपूर्ण जगामध्ये नावाजलेली आपली हिंदू संस्कृती आणि आपण भाग्यवान आहोत की या हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेलो आहोत. असं असताना आज पाहतो आपण की स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले होते की अहिंदू म्हणून या ठिकाणी मला जर तुम्ही प्रत्यक्ष स्वर्गातील इंद्रपद देत असाल तर त्या पदाचा देखील मी त्याग करेन. मी हिंदू म्हणून जन्माला आलो आणि मी हिंदू म्हणूनच मरेन. आणि ही जी भावना आहे ती भावना आज आपल्या प्रत्येक हिंदूमध्ये असण्याची गरज आहे. पण प्रचंड काहीतरी विकृत या समाजामध्ये चाललेलं आहे. आज मी देखील एका शाळेमध्ये कामाला होते, शिक्षिका म्हणून जॉब करत होते. तिथे देखील काही ख्रिश्चन धर्मीय शिक्षिका होत्या आणि आपण म्हणजे हिंदू सर्व धर्मांना समान मानायला जातो.
चला आपण दर्ग्यामध्ये जाऊ, नमस्कार करू, चला आपण ख्रिश्चन लोकांना आपलं मानू, चला आपण आपला प्रसाद वाटू, त्यांचा प्रसाद खाऊ. परंतु हे मात्र आता इथून पुढे आपण पाळायला हवं, ते कुठं आपलंच चुकतंय. कारण एकदा मला आठवते, मी शिर्डीच्या साईबाबांचा प्रसाद शाळेत घेऊन गेलेले होते. प्रसाद वाटत असताना त्याचे ख्रिश्चन धर्मीय शिक्षिका होती, अरे तू शिक्षिका आहेस, तू मुलांना घडवतीयस. आणि त्या क्षणाला तिनं की हम बिलीव नाही करते, हम इस भगवान में बिलीव नाही करते. त्या क्षणाला तळपायाची आग डोक्यामध्ये गेलेली होती की लोक किती खालच्या थराच्या विचारांची आहेत. आणि आपण मात्र उदात्तीकरण करत राहतो. तर आपण हिंदूंनी जागृत होण्याची गरज आहे. आपल्याला आपल्या धर्माचा अभिमान आहे आणि आपल्या पुढच्या पिढीला आपण देखील तेच शिकवायला हवं. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धर्म ऐकतो मराठी, जात धर्म एक पंथ जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी माणूस आहोत, हिंदू आहोत, हिंदू म्हणून जगूया, हिंदू म्हणूनच मरूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.